अपमानित. एकदा मेलं ते बरं, पण रोज रोज मरावं लागलं असतं लोकांकडे बघून. उलट भरत हुशार आहे. भरत काय म्हणला, मी राहतो, राहत नाही असं नाही, जगतो मी, पण मी लहितमध्ये येणार नाही. लिंगदेवच्या लहितच्या सीमेवर थांबन पलीकडे. ते नंदीग्रामात थांबलं का माहिती का? कारण गावातले माणसं माझ्यासमोर येणार नाहीत, मी गावासमोर जाणार नाही, माझा संकल्पही पूर्ण होईल, राज्यही सांभाळीन, पण अपमानित कुठे? माणसातून माणूस उतरणं लय वाईट काम, बेकार काम. एकदा माणसानं माणसाला टाकून दिलं की मग काहीच करता येत नाही. दशरथ राजाला त्याच्यामुळं मरावं लागलं. आणि माणसं कळावत म्हणून तुमच्या पाया पडतो. तुम्हाला एक शेवटचा विधी सांगतो. आता काही लोकांनी काय केलं, अजूनही आज्ञा नाही आमच्याकडे बाबा, अजून बी आपल्याकडे आज्ञा नाही, प्रवचन लांबवा थोडं. का म्हणजे कावळा येत नाही. प्रवचनाचा आणि कावळ्याचा अजाबात कसलाच संबंध येत नाही. का येत नाही? प्रवचन ही आपल्यासाठी, गेलेल्या व्यक्तीसाठी थोडंच आहे, फक्त ते निमित्त आहे. जे ऐकतात, ज्यांना आता बुद्धी आहे, ज्यांना विचार आहे, त्यांच्यासाठी प्रवचन आहे. आता बऱ्याच तुम्ही पहा बरं, तुमच्या भागात तरी नाही आहे, तुमच्या भागात बी ती गुरुवाराची पूजा आहे, गुरुवाराची आपल्याही भागात आहे. गुरुवारी आता येतं बघा, मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार, लोक किती पूजा करतात त्या गुरुवारी लक्ष्मीची. पण खरी लक्ष्मीची का? जी खरी लक्ष्मी उपाशी असते, तिला कधी कुणी विचारत सुद्धा नाही. आणि 5 गुरुवार पूजायचे. मी म्हणतो खरी विष्णूची पूजा कोणती? ते पूजा आहे. आईची पूजा, वडिलांची पूजा करणं, ह्याची विष्णूची महापूजा आहे. नुसती पूजा नाही. तुळजापूरला जाणं, पंढरपूरला जाणं, हा आपण आता तीर्थक्षेत्र करतो, पण खरं साधन ठाईच बैसनी कराय, कुठं नाही जायचं. न लगते सायास जावे वनांतरा सुखी येतो. गावाची सेवा करणं लय मोठं काम. तुम्हाला माहिती आहे, गावाची सेवा करणं, गावाची प्रगती करणं, सगळे लोक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतचे सरपंच सगळे, पण काही ग्रामपंचायत क्वालिटी. आता आपल्या महाराष्ट्रात 2च ग्रामपंचायत खास नाव निघतं त्यांचं, हिवरे बाजार आणि ते भास्करराव पेरे पाटलाचं एक गाव आहे पाटोदा. एवढं पाटोदात बाबा चांगलं केलं तरी पाटोद्याने यावर्षी त्यांना पाडलं, झटका दिला. हेंना निवृत्त झाले, मुलगी म्हणली मला जायचं, राहिली. एवढे दिवस सेवा केलेल्या माणसाच्या मुलीला पाडलं. ही माणसं असतात. समाजानं लय लोकांना त्रास दिलेला आहे, तो समाज आहे. पण आपल्या हाताला यश आहे, आपल्याला 5 वर्ष मिळालेत ना, असं काम करायचं जटेच नाही. आता आम्हाला आनंद वाटते. आमचा तर मागं 10 वर्ष चांगले मिळाले, 10-15 वर्ष मला मिळाले हे संप्रदायात. आता बंद झालं होतं, तर आता सावध व्हायचं. आम्ही मागचेही 10-15 वर्ष काढले, पण एकदम मस्त, लय लोकांना त्रास नाही, अजिबात नाही, कसल्याच प्रकारचा त्रास दिला नाही, त्याचा फायदा झाला. आता काही लोकांनी जी त्रास दिला त्यांचा आता तोटा आहे.
आता त्यांना वाटतं बरोबर आहे, लोकांचंच खरं होतं. आणि म्हणून सगळ्यांना विनंती करतो, शेवट सेवा करणं. आता हे बघा, <clears throat> दहाव्याला लोक जेवत नव्हते, त्यांना विचारलं का खात नाही, मला दहाव्याचं चालत नाही. ही अंधश्रद्धा आहे. इतकं मोठं अज्ञानपण आहे, पण ते नकळतपणे ना अज्ञानात खात नाही. तुम्ही पहा, कढई तेच, कढई कोण आहे? दहावीचीच आहे ना, आणि हीच कढई लग्नात असते, मग ती चालत. अहो आमच्याकडे घडलेले उदाहरण आहेत. आमच्या दिंडीत लोकं खात नव्हते. मी पैठणला दिंडी घेऊन गेल्यावर मला फोन आला पुढच्याचा, म्हणले सुताक पडले दिंडी इकडं आण नका, शनी शिंगणापूरच्या पुढं चांदा गाव आहे. मी म्हटलं काय करू आता, लोकं एवढे 100 आहेत आणि कुठं नेऊ? आता ते म्हणले सुताक आहे त्याचं काय करा. म्हणलं सांगू नका ना कोणाला, शिजवा. आता मौतीला भजन नसतं का? मग तुमच्या घरी भजन झालं आणि हरिपाठ झाला तर कुठं वाईट आहे? वारकरी उलटे जेवून गेले तर पुण्य होईल ना. मी म्हणलं जवळच आहे का? म्हणले भावकीतलं पलीकडलं. त्यांना केला स्वयंपाक विपाक, आम्ही गेले हरिपाठ बिरिपाठ केला, लोकांनाही थोडं सुख दुःखातून बरं वाटलं. जेवाय वारकरी बसले सगळे, पण महिला पहिलं पुरुष बसले, महिला राहिल्या. ते 2-3 म्हाताऱ्या मध्ये गेल्या आणि त्या बाईला म्हणल्या तुझ्या कपाळाला कुंकू का नाही का? मग तिनं गप मारावं का नाही? ती म्हणली मग आम्हाला सुताक आहे. मग हे ना गप असावं ना मधी, ह्या बाहेर आल्या म्हणले यांना सुताक आहे, बाबानं काय सांगावं का नाही? 25 लोक उठले, जेवले नाहीत, सुतकाच खात नाही. मला बरू द्या, मी शनी शिंगणापूरच्या देवस्थान ट्रस्टीच्या तिथं आणून ते लोक जीव घातले आणि तसेच पंढरपूर पैठणला नेले. तिथं दिंडी पोहोच झाल्याच्या नंतर मला फोन आला ह्यांचा, म्हणजे ते वारकरी आले ते, मग आता तुम्ही चांगलं कीर्तन केलं तर त्या दिवशी या दहाव्याला. आम्ही म्हणलो तू नुसतं देण्यापेक्षा मीच प्रवचन करतो, सेवाही होईल माझी. आणि ते म्हणले पाकिटाची आमची परिस्थिती नाही. म्हणलं फक्त काही नका देऊ, उरलेली बुंदी मला द्या. ते दहाव्याला उरलेली बुंदी मी घेतली दहावा झाल्यावर. आणि दुसऱ्या दिवशीच्या काल्याच्या कीर्तनामध्ये खरंच ती बुंदी वाढली पंक्तीत, दणकून जे खात नव्हते त्यांना खाल्ली. इमानदारीनं सांगतो, खाल्ली. आता काय कीर्तनात खोटं बोलायचं राहिलं नाही, मी बी बोलणार नाही, कारण आमची चांगली जिल्ली खोटं बोलू बोलू. बाबा ज्यांना नव्हती खाल्ली त्यांना खाल्ली, ते मला म्हटले सगळे रात्री बुंदी केली नाही, मग आज सकाळी बुंदी कसं काय दिसती इथं? मी म्हणलं कालच्या दहाव्याची उरलेली आणली होती, मग का वगतील का? हे अज्ञानपण आहे. म्हणून आपलं अज्ञान दूर व्हावं. लईत माझं गाव आहे, मी ह्या लईत गावचा पाहुणा आहे. जसं मी आज पाहुणा आहे तसे तुम्ही सुद्धा पाहुणेच आहे. प्रदीप महाराज सुद्धा लईत गावामध्ये आले, माझं गाव म्हटले, माझी जमीन घर दार, पण जाताना पाहुणेच ते. फक्त 50 वर्षाचा पाहुणा, 35 वर्षाचा पाहुणा, 60 वर्षाचा पाहुणा, माझंही माझं नाही, काय उपयोग आहे ती काय? आता तुम्ही म्हणणार महाराज हे जर तुम्हाला वाटतं तुम्ही कसे जगाता? खरंच आपलं काय नाही. मी इथं निमगावला राहतो ना, मंदिर का बांधलं माहिती आहे का? निदान माणसाची कीर्ती शिल्लक राहते. मंदिराची जागा विकता येत नाही, उतारा निघत नाही, मंदिर कुणाला पाडता येत नाही, पाडलं तर तिथंच बांधावं लागतं, दुसरीकडे बांधता येत नाही. म्हणून मंदिर महत्त्वाचं. इष्टटी किती विकता येतील पण मंदिराचा उताराच निघत नाही. तुमच्याकडे उतारा नाही मंदिराचा, कारण का? आणि जरी असला विकायला येत नाही. याचं उत्तर कळलं का? कीर्ती शिल्लक राहते. आजही आळंदी कोणाची म्हणत्या? ज्ञानोबारायाची. आजही देहूचं नाव सगळं तुकोबर आहे. आजही पंढरपूर किती लखपत्यांचं असेल असं नाही, ते फक्त पांडुरंगाचं. शिर्डीत कोट्यवधी लोक आहेत, शिर्डी साईबाबांची. याला उत्तर कळलं का? तसं बारामती कुणाची? त्यांचीच राहणार तिथे. कलियुगात आहे तसं, तिथं संतांचं होतं. आपलं लहित कुणाचं तर चौधरी यांचंच. इथं नवले जरी राहिले तरी कुणाचं असं. तिकडला लहितलं तुम्ही म्हणायचं नाही आमचं नाही, ती ती गोडशांचंच. हे एकदा पडलेली रूढ आहे, ते नाव आहे. तुम्ही म्हणता नवलेच तुम्हाला कसं काय माहीत झालं? मी चहा पेलो ना आता त्यांच्याकडे. ज्याचं खावं मीठ का त्याचं करावं काय आहे ना. आणि तुम्ही इथून पुढं सावध व्हा. आणि प्रवचनाचा एवढाच मतीत अर्थ आहे बघा. ज्ञानेश्वरी सांगितली, ज्ञानेश्वरी लिहिली, ऐका, आणि ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ तयार झाला. ज्यानं लिहिली ते मृत होतं, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. ते माणसं असे होते, ह्या माणसांना जाग करून ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ त्यांच्याकडून लिखाण करून घेणं, सांगणं, हे त्यांच्या काळात घडलं, ते आपल्या काळात नाही. फक्त आपण इथून पुढं सावध व्हायचं, जीवन प्रसन्न करायचं. गेलेल्या गोष्टीवर आता दोन दोन नाही, तीन तीन नाही, कुटुंब बसलेत गावागावात. या कोरोनाच्या काळात कुटुंबच बसले, माणसं घरात दिवा लावाय राहिले नाही. त्यांच्याकडे बघितलं तर आपण विचार करायचा आपल्याकडे दोन तीन माणसं आहे ना, बरं आहे. जोपर्यंत आपण त्यांच्याकडे बघत नाही मग दुःख वाटणार. एखादा माणूस शिल्लक राहिला, आज किती लोकांचं आहे, 1500 कोटीची ठाण्याला प्रॉपर्टी ज्या माणसाची, त्या माणसाच्या मौतीला माणूस नाही. म्हणजे प्रॉपर्टीचं काय किंमत आहे? आणि ह्या कोरोनाच्या काळामध्ये माणसाच्या जवळ यायचं. आणि खरं तर जुने माणसं हुशार होते, आताचे माणसं थोडे. ह्या मधल्या काळात काय केलं लोकांनी, मौतीला गेल्यावर आंघोळ करीत नव्हतं माणूस. मौतीला जर गेलं ना, अजिबात आंघोळ आपल्या भागात करीत नव्हते. आम्ही करायचं सोडून दिले. आमच्या भागात, आमच्या बीडला करतात. सावडायला गेलं आपल्याकडे आंघोळ नव्हती करीत. ही जी जुने जुने लोक आंघोळ का करायचे माहिती आहे? ते प्रेताच्या शेजारी जायचं, थोडं आपण सांत्वन करतो, हात लावतो, म्हणजे ती विषाणू जे आहेत का नाही ती कपड्यावर ह्याच्यावर कुठं आलेले असतात. ही जुन्यांची वृत्ती होती. काहीच्या क्षणानं सारवणे, ते वाट्टा बिट्टा पा.
ही त्या काळातली टॅलेंट होतं. ते आता लोकांना असा भ्रम होतो की आताच हे अज्ञानपण आहे, अंधश्रद्धा आहे. ते त्याच काळात चांगलं काम होतं. आता कसं काय आपल्याला बघा बरं, बाहेर गेलं, आता सध्या बाहेर जर गेलं कुठं, पहिलं काय म्हणतात, आंघोळ करा. आता थोडं सरकारने ढिलं केलं, आंघोळ करायची बंद झाली लोक. अजून सरकारला तर आता काय कळतं का काय माहिती का, त्यांच्याकडे भविष्यकार आहेत का असं बघत बिगत आहेत का काय काय कळत नाही. ते म्हणजे तिसरी लाट लगेच येणार आहे. बोबाट आधीच महिन्यानं होतोय, याचा अर्थ असा आहे त्यांना ते त्यांच्याकडे ज्ञान कोणतं आहे माहिती का, गर्दी वाढली तिसरी लाट येणार. गर्दी वाढवली कुणी? यांनाच वाढवली. ह्यांना जर फक्त एवढंच ठुलं असतं पहिल्यासारखं सुरू, कशाला वाढल? बरं त्यांनाही पैसे नाही आणि आपलंही अवघड आहे, घराच्या बाहेर नाही निघायचं. मग याचा अर्थ असा आहे, सगळ्या गोष्टींना परिपूर्ण जीवन जगण्यासाठी आपल्या जीवनामध्ये एकच पुण्य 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 म्हणतो आपण. तुम्ही पहा, जे संत पदाला पोहोचले त्या लोकांना किती त्रास झाला. रेणुका नावाच्या आदिशक्ती आहेत की ज्यांच्या घरी पती इतके खास होते, त्यांचं जीवन एवढं प्रसन्न होतं, तरी त्यांना सहस्त्र अर्जुनासारखा दुष्ट माणूस राजा होता. त्याचं इतकं मोठं लक्ष होतं त्या रेणुका मातेवर की शेवटी त्यांच्यामुळं ह्या मेल्या. आणि मग परशुरामाने सगळ्या लोकांना मारलं. याचा अर्थ असा आहे, संत पदाला पोहोचलेल्या लोकांनाही त्रास होता. तुम्ही पहा, शांती ब्रह्म एकनाथ महाराज सगळे लोक म्हणतात, पण आपण त्यांच्यासारखं होतो का? 108 वेळेस येवन थुकायचा आणि मग त्याला प्रसाद द्यायचा. आपल्याकडे कोणी होईन का तसं? याला उत्तर असे, ती प्रबोधनकार होते, सगळ्या समाजाला वेगळी दिशा देणारे होते, पण लोक ते ऐकत नव्हते त्याही काळात. आज जर असा काळ आहे तर त्या काळात कसा असेल? तुम्हाला महात्मा फुलेंच्या घरातली घटना सांगन मी. त्यांच्याकडे केशव भट्ट नावाचा एक ब्राह्मण होता. ते सगळे देव काय करायचं, ते ब्राह्मण बुवा केशव भट्ट त्यांच्या घरातल्या देवाची पूजा करायचं. कोण? म्हणजे महात्मा फुलेंच्या वडिलांची एवढी मोठी श्रद्धा, केशव भट्ट आपल्याला खोटं सांगणार नाहीत, सांगतील ती खरंच सांगतील. आणि त्यांना असं करायचं माहिती आहे का, सगळं अज्ञान पेरायचं. इंग्लिश मीडियमची शाळा आली, आता आली. त्या काळामध्ये महात्मा फुल्यांना शिकवण्यासाठी मास्तर तयार होते, पण हे केशव भट्ट म्हणायचे, अरे गोविंदा, तुझा जर हा <coughs> शिकला तर तुझं वाटोळं होईल. वाटोळं होईल का शिकण्यानं? नाही होणार वाटोळं. आजही तुम्ही पहा, ज्या मुली शिकल्या, ज्या मुली चांगल्या सुशिक्षित झाल्या, पदवीधर झाल्या, त्या मुली कलेक्टर झाल्या. आता वरती आदिवासी पट्ट्यात जर बघितलं, तर ज्या मुली शिकल्या नाही, ज्यांना मुलींना शाळेत पाठवलं नाही, ज्या मायबापांना मुलींचं शिक्षण केलं नाही, त्या मुलींच्या डोक्यावर आता कशाच्या पाट्या आल्यात? शेणाच्या. वाबळे महाराज सांगतात बघा, शिक्षणानं माणसाच्या घरातली दरिद्री दूर होती, पण कोणतं शिक्षण? अनुभवाचं थोडं पाहिजे. नुसतंच पदवीधर शिक्षण आहे, तो कलेक्टर झालाय किंवा एखादा मोठा SP झालाय आणि तो मायबापाकडे किंवा घराकडे कुटुंबाकडे पाहतच नाही, त्या शिक्षणाला काय करायचं? आता आजही असे लोक आहेत की मायबापाला काहीच कळत नाही म्हणणारे लोक आहेत. आमच्या मायबापानं आमच्यासाठी काहीच नाही केलं म्हणणारे लोक आहेत. इतके वेगळे. आता आमच्या संप्रदायात सुद्धा सांगतो बाबा, आळंदीमध्ये 4-5 हजार संस्था, पण 5,000 संस्थेमध्ये दरवर्षी 5,000 पोरं बाजूला चांगले पडत असतील, 25 ते 30 हजार पोरायचं वाटलं होत होतं. कारण गुरुजीनं काय करायचं, पोरं घ्यायचे आणि बाहेर पाठवायचे भजनाला. तुमचं श्राद्ध असलं का भजनाला 10-12 पोरं पाठवायचे, ते 5-10 हजार रुपये तुमचे बी खायचे. सप्त्याला 7 दिवस पोरं पाठवायचे, इकडं पाठवायचे, सगळीकडे ते आणि त्याच्यामुळं काय होत होतं, पोराचं शिक्षणावर पाणी पडत आणि मुलाचा नाश होतो महाराज. म्हणजे जवळजवळ मी असं सांगेन, माझा आक्षेप नाही आहे, पण साहेब जवळजवळ लाख लाख महाराज लोक असे फार अवघड झाला. शिक्षणाची किंमत आता कळली त्यांना. कधी? आता कोरोनाच्या काळात. ह्या कोरोनाच्या काळामध्ये कीर्तन बंद आहेत, प्रवचन बंद आहेत, कंपनीत कामाला जायची पाळी आली. कुटुंब व्यवस्था टिकवण्यासाठी महिन्याला पगार आहे का? आणि म्हणून मागणं मागतो सगळ्यांना, देव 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 म्हणजे काय याचा एकमेव अर्थ, शरीरामध्ये जोपर्यंत जीव चालतो तोपर्यंत देव. जीवच गेला, देवाचं काय करायचं?